नमस्कार, जी एस नाईन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
पैसे दिलेले आहेत, मी भाऊ म्हणून देतोय की तुमचाच भाऊ मी परत घेऊ शकतो, हे मी म्हणलेले नाही.
आमचे सरकार आल्यावर शेतीवरील वस्तूंचे कर शून्य टक्के ठेवू. कपाशीला तर बारा हजार भाव हवा.
हे भारतीय जनता पक्षाचे दोन आमदार म्हणलेले.
अंगणवाडी सेविका पाच हजार रुपये केले पाहिजे.
त्याच्यामुळे महिलांनो पाच दहा वीस पंचवीस जेवढे हजार घेतील ते पटकन काढा, डब्यात ठेवा, खर्च करा, काय करायचे ते करा, पण काढा म्हणजे झालं.
जी एस नाईन न्यूजसाठी प्रतिनिधी गोकुळ देवरे. अंगणवाडी सेविका पाच हजार रुपये केले पाहिजे, नाहीतर खासदार सुप्रिया सुळे उपोषणाला बसेल. माननीय देवेंद्र फडणवीस हे दोन पक्ष फोडून मुख्यमंत्री झाले.
कारण यांचा काय भरोसा नाही.
खासदार शोभाताई बच्छावच्या लढ्यात सर्व समाजाचे लोक एकमताने सहभागी होते म्हणून भाजपा उमेदवार माननीय मंत्री पराभूत झाले.
हे बघा, ते घरं फोडतात, पक्ष फोडतात, चिन्ह नेतात, ते तुमचे पैसे पैसे दिलेले आहेत, मी भाऊ म्हणून देतोय की तुमचाच भाऊ मी परत घेऊ शकतो, हे मी म्हणलेले नाही.
माननीय मंत्री खासदार सुषमा स्वराज यांनी मला राम म्हणायला शिकवले.
हे भारतीय जनता पक्षाचे दोन आमदार म्हणलेले.
संविधान बदलाचे परिणाम होतील. आम्ही शाहू फुले आंबेडकर यांच्या महाराष्ट्रात राहतो हे विसरून चालणार नाही.
त्याच्यामुळे महिलांनो पाच दहा वीस पंचवीस जेवढे हजार घेतील ते पटकन काढा, डब्यात ठेवा, खर्च करा, काय करायचे ते करा, पण काढा म्हणजे झालं.
वक्फ बोर्डाच्या नियमात बदल करणार असणार तर त्या लोकांना घ्या विश्वास, संपादन करा. सर्व समाजातील लोकांना बोलवा, पण मुख्यमंत्री भारतीय जनता पक्षाशी सहमत आहेत.
कारण यांचा काय भरोसा नाही.
भाजपा जसे ठरवते तेच करतात.
हे बघा, ते घरं फोडतात, पक्ष फोडतात, चिन्ह नेतात, ते तुमचे पैसे पैसे दिलेले आहेत, मी भाऊ म्हणून देतोय की तुमचाच भाऊ मी परत घेऊ शकतो, हे मी म्हणलेले नाही.
मी ऐंशी वर्षाच्या वडिलांबरोबर संघर्ष वेळी उभी राहिले, पण भाऊ बरोबर सत्तेसाठी गेले नाही. तिथे सत्ता होती, खुर्ची होती, मंत्री बनले असते, लाल दिव्याची गाडी भेटली असती, पण मी सत्याबरोबर लढत राहिले.
हे भारतीय जनता पक्षाचे दोन आमदार म्हणलेले.
दोनशे कोटी रुपये लाडकी बहीण योजनाचा जाहिरातीवर खर्च, पण पेन्शन बाबतीत माननीय अरुण जेटली साहेब व माननीय प्रकाश जावडेकर साहेब यांनी शब्द दिला होता, पण तो सरकारने पाळला नाही.
त्याच्यामुळे महिलांनो पाच दहा वीस पंचवीस जेवढे हजार घेतील ते पटकन काढा, डब्यात ठेवा, खर्च करा, काय करायचे ते करा, पण काढा म्हणजे झालं.
पण ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकांचे पैसे दिले नाहीत.
कारण यांचा काय भरोसा नाही. हे बघा, ते घरं फोडतात, पक्ष फोडतात, चिन्ह नेतात, ते तुमचे पैसे पैसे दिलेले आहेत, मी भाऊ म्हणून देतोय की तुमचाच भाऊ मी परत घेऊ शकतो, हे मी म्हणलेले नाही.
ई पी एस एकोणावीसशे पंच्याण्णवचे पैसे आमचे सरकार आले तर घरी बसूनच चेक देऊ. साधारणपणे पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत विधानसभा निवडणूक येऊ शकते असा अंदाज वाटतो. पक्ष फोडून बाहेर पडलेल्यांना जागा दाखवून द्या.
हे भारतीय जनता पक्षाचे दोन आमदार म्हणलेले.
महाराष्ट्र स्वाभिमानी राज्य आहे.
त्याच्यामुळे महिलांनो पाच दहा वीस पंचवीस जेवढे हजार घेतील ते पटकन काढा, डब्यात ठेवा, खर्च करा, काय करायचे ते करा, पण काढा म्हणजे झालं.
पक्षाने मोठा संघर्ष केल्यावर नवीन चिन्ह घेऊन फिरलो व आज पक्ष उभा राहतोय. हा देश विकाऊ नाही. आम्ही संविधानाच्या नियमाने चालू. आरक्षण प्रश्न सुटला नाही.
कारण यांचा काय भरोसा नाही.
आमचे सरकार आल्यावर महिला बचत गटांना जी एस टी शून्यावर आणू.
हे बघा, ते घरं फोडतात, पक्ष फोडतात, चिन्ह नेतात, ते तुमचे पैसे पैसे दिलेले आहेत, मी भाऊ म्हणून देतोय की तुमचाच भाऊ मी परत घेऊ शकतो, हे मी म्हणलेले नाही.
जगातील लोकसंख्येने कमी असलेल्या सुरक्षा जबाबदारी आहे. बांगलादेशातील लोकांना सुरक्षा महत्त्वाची आहे. आम्ही कुठल्याही संस्थांची स्वायत्तता महत्त्वाची ठेवू.
हे भारतीय जनता पक्षाचे दोन आमदार म्हणलेले.
केंद्र सरकारने विचार करावा. कांदा, कपास, तूर या पिकाची शेतकऱ्यांना हमी भाव द्यावा.
त्याच्यामुळे महिलांनो पाच दहा वीस पंचवीस जेवढे हजार घेतील ते पटकन काढा, डब्यात ठेवा, खर्च करा, काय करायचे ते करा, पण काढा म्हणजे झालं.
लोकसभानंतर जाहिरातीवर भर या सरकारने दिला. यावेळी राष्ट्रवादी शहराध्यक्ष रणजित भोसले, जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे, जोसेफ मलबारे, डॉक्टर जितेंद्र ठाकूर, उषाताई पाटील, माननीय महापौर कल्पना महाले पत्रकार परिषदेत मंचावर उपस्थित होते.
कारण यांचा काय भरोसा नाही. हे बघा, ते घरं फोडतात, पक्ष फोडतात, चिन्ह पैसे दिलेले आहेत, मी भाऊ म्हणून देतोय की तुमचाच भाऊ मी परत घेऊ शकतो, हे मी म्हणलेले नाही. हे भारतीय जनता पक्षाचे दोन आमदार म्हणलेले. त्याच्यामुळे महिलांनो पाच दहा वीस पंचवीस जेवढे हजार घेतील ते पटकन काढा, डब्यात ठेवा, खर्च करा, काय करायचे ते करा, पण काढा म्हणजे झालं. कारण यांचा काय भरोसा नाही. हे बघा, ते घरं फोडतात, पक्ष फोडतात, चिन्ह नेतात, ते तुमचे पैसे.
हा आम्ही सगळ्यांनीच केलेला आहे.
वर्षी खरं तर एक राऊंड ही राज्यात करतेच आणि त्यातून या वर्षी विधानसभाही आलेली आहे. त्यामुळे प्रत्येक दौरा हा वेगळ्या पद्धतीचा संघटना बांधणी आणि पुढच्या विधानसभेत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, आम आदमी पक्ष, सगळे समाजवादी पक्ष सगळ्यांच्या गाठीभेटी घेऊन त्यांच्याशी चर्चा करून पुढची इंडिया अलायन्स, महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्स एकच आहे, त्यांनी एकत्र मिळून पुढची विधानसभा लढावी आणि त्याच्यात कार्यकर्त्यांचं सहकार्यांचं मार्गदर्शन.